नांदेड येथे हुतात्मा नामांतर स्मारक समिती नांदेडच्या वतीने अभिवादन सभा संपन्न. सविस्तर बातमी अशी की हुतात्मा नामांतर स्मारक समिती नांदेडच्या वतीने नामांतर शहीद जनार्दन मवाडे, पोचीराम कांबळे, गौतम वाघमारे यांची अभिवादन सभा नांदेड येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाला doctor Sanjay Aparanti, R B Madale, engineer Bharatkumar Kaninde, T P Waghmare यांच्यासह अनेक समितीचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते.
सांगाल, आज हुतात्मा जनार्दन मवाडे व हुतात्मा पोचीराम कांबळे यांचा अभिवादन सभा होती, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज पहिले नामांतर शहीद जनार्दन मवाडे आणि पोचीराम कांबळे यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम होता. त्या अभिवादनाच्या कार्यक्रमानिमित्त आमची सर्व सहकारी मंडळी, आदरणीय आमचे श्यामजी निलंगेकर साहेब, टी पी वाघमारे साहेब, आर सी कांबळे साहेब, डी डी भालेराव साहेब आप- आणि सर्व आमचे जे अ, ज्या काळामध्ये त्यांनी स्वतः या लढ्यामध्ये उतरून आपलं आयुष्य अ, त्याच्यामध्ये घालवलं, वेचलं, असे आदरणीय चंद्रकांतजी अ, ठाणेकर, आमचे भीमरावजी भुरे, आदरणीय ढोले सर आणि सर्व या अभिवादन अ, अभिवादनाच्या कार्यक्रमानिमित्त हजर असलेली सर्व मंडळी. मित्र, सकाळीच आम्ही एक दहा वाजता जिथे जनार्दन मवाडे हे शहीद झाले त्या जागी जाऊन आम्ही सर्वांनी वंदन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सेवानिवृत्त अधीक्षक पोलीस अधीक्षक आदरणीय संजीवजी अपरांती साहेब, I R S आदरणीय अरविंदजी अ, सोनटके साहेब, आमचे अरुणजी गाडे साहेब आणि एक रॅलीमध्ये जवळजवळ शंभर एक लोकं होते. आम्ही सर्व जाऊन तिथं अभिवादन केलं आणि आज आम्ही इथे एक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेतला. आणि ह्या कार्यक्रम केवळ याच्यासाठी घेतला की आजच्या नवयुवकाला त्यांनी जे बलिदान दिलं नामांतरामध्ये त्यांची आठवण व्हावी आणि या आठवणाच्या निमित्तामध्ये त्यांच्यामध्ये क्रांतीच्या भावना जागृत व्हाव्या, हा आमचा या शहीदांना अभिवादन करण्याचा एक मानस होता. आणि तो कार्यक्रम आम्ही आदरणीय निलंगेकर साहेब, श्यामजी निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा घडवून आणला. आमचे सहकारी आदरणीय टी पी साहेबसुद्धा आमच्यासोबत आहेत.